शेतकऱ्याला सुद्धा मदत करायला काही काही नेते मंडळी मागं पुढं पाहतात. महाराष्ट्रातलं दुर्भाग्याचं गणित आहे. थोडंसं स्पष्ट बोलू का? अरे नेत्यांना माझं म्हणजे मी कोणाला नाव ठेवायला इथं आलो, माझा शेतकरी राजा ना, मी पण शेतकऱ्याचाच पोरग आहे. लहानपणापासून मिलिंद महाराज बरं का बापू, मी लहानपणापासून विचार केला, अरे शेतकऱ्याच्या कोणत्या मालाला तुम्ही बाजार दिला? तुमचे पगार 10 वर्षापूर्वी 70-80 हजार होते, आज तुमचे 10 वर्षानंतर पगार 1.5 लाख ते 3 लाख झाले. आमच्या शेतकऱ्याचा सोयाबीनला भाव 10 वर्षापूर्वी 35 रुपये होता, आज 10 वर्षानंतर शेतकऱ्याच्या सोयाबीनला फक्त 40 रुपये भाव आहे. आज 10 वर्षापूर्वी शेतकऱ्याच्या कांद्याला भाव होता 25 रुपये, आज कांद्याला भाव आला 15 रुपये. अरे शेतकऱ्यानं मरावं का जगावं हा प्रश्न सध्या उपस्थित आहे. जर शेतकरी जगला नाही तर तुम्ही काय खाणार आहे? मला वाटतं शेतकऱ्याला जगवा, मग आपलाच खरं तर जीव वाचल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याला वाचवा. आणि शेतकऱ्याचा विचार केला तर पुढे, नाही तर तुम्ही काय फ्लॅटच्या इटा खाऊन काढून खाणार आहे का? वय नाही खाणार. मला वाटतं शेतकऱ्याचा विचार करा. सध्या आपण कुठे पण सध्या पाहतो इकडं वाहून गेलं, याचा गोठ्यातली बरीच जनावरं गेली. सध्या मराठवाड्यात तर भयंकर परिस्थिती झाली. सध्या शेतकऱ्याला विचार केला पाहिजे. अरे कापूस जर बघितला तो हाताला आलेलं पीक, हाताला आलेलं पीक त्या कापसाच्या अशा वाती झाल्या. हो महाराज, बघितलं मी डोळ्यानं. मी माझं पाटोद्याला कीर्तन होतं परा दिवशी, अशा त्या ना ऊसाच्या त्या सगळी असं मुळासहित ती ऊस उपटून आलाय. काय शेतकऱ्याची परिस्थिती. एकाचं तर त्या धाराशिव जिल्ह्यात गोठा होता, गोठा 25 गाया होत्या, 25 गाया दाव्या सगट तशाच्या तशाच तिथं जाग्यावर गेल्या. मला वाटतं शेतकऱ्यावर कधीच वाईट दिवस येऊ नये. का शेतकऱ्यावर काय येऊ देऊ नये? का वाईट दिवस येऊ नका? का तर शेतकऱ्याचं जीवन हे त्याच्या हातात नाही, हे निसर्गाच्या हातात आहे. जर शेतकऱ्याच्या हातात दोन गोष्टी असतील, कोणत्या? एक त्यानं ठरवलेला माल, तो पिकवलेला माल, आणि त्या मालाला त्यानं ठरवलेला तो हमी भाव त्याच्या हातात असेल तर मला वाटतं शेतकऱ्याला सरकारला कर्ज देण्याची गरज नाही. मला वाटतं शेतकरी सरकारला कर्ज देईल, एवढा श्रीमंत शेतकरी आहे. फक्त एवढ्या दोन गोष्टी त्याच्या हातात असाव्या. पण काय झालंय, इथलं उलटच गणित आहे ना, आताच्या घरची उलटीच कोण. हा हा असू द्या, पण शेतकऱ्याला किंमत आली पाहिजे. का किंमत आली पाहिजे हे कीर्तनकाराला सुद्धा सांगितलं पाहिजे. म्हणतात ना, बळीराजाचं राज्य येऊ दे, जुन्या काळापासून लोक म्हणायचे, पण अजून राज्य नाही, दुसऱ्याचंच राज्य.